हे बघा, आज मी रोडला पाणी देतोय. इथं नळ आहे आमचा. त्या नळापासून मी आत्ताच नळी जोडली. ही बघा, तुम्ही पाहू शकता. ही बघा, बाहेर गेली रोडवर. तर मी ही नळी जोडलेली आहे आत्ताच. आता तिनं पाणी घालतो आणि या रोडवर पाणी मारावं लागेल. हा बघा, आता पाणी चालू केलंय नेमकंच. ही माझ्या हातात नळी आहे. हे पहा, आता चालू झालं आमचं पाणी मारणं. हे असं आहे काम. सकाळी सकाळी उठायचं, नवीन रोड झाला आहे, गाड्या भरायच्या, पाणी मारायचं, कॅऱ्या भरायच्या. आता हे दिवसभर पुरतं आहे आम्हाला काम. आता त्याच्यात नळ पण बारीक आहे. हा बघा, नळाला पाणीच नाही. हे बघ, नळाला पण पाणी नाही. काय करायचं आता, अवघड परिस्थिती आहे. आता कंपन्या चालू झाल्या, आता ड्युटीला येतात माणसे, ड्युटी चालू आहेत आता. आता आम्ही पाणी बारीक झालंय, नेमकं काय झालंय ते बघून येतो. पाणी छोटं झालंय. कुठं आडी पडली का काय झालं काही कळलं. हां, बरोबर आहे, आडी पडलेली आहे. तर पाईप वाकलाय, तर त्याला आता बरोबर करावं लागेल. आता पाणी वाढेल. नळी सरळ केली. कायला अवघड आहे राव, रोज पाणी द्यावं लागते, सकाळी सकाळी उठावं लागतंय. सोप्या नाही ड्युट्या, कंपनी आहे. नाही काम करावं तर काय खरं नाही, काम तर करावंच लागणार आहे, ते कुठं चुकलंय. हे बा, आता काल कोणा नवीन कॅरी बनवली, तुम्ही बघू शकता. याला का 15 ते 16 दिवस पाणी द्यावं लागतंय. आणि हे बघा, नवीन कॅरी अख्ख्या गाडीने तोडून टाकली, सगळी फोडून टाकली कॅरी. कसं पाणी सोडायचं तिच्यात? असं अवघड आहे.
अरे, हे रोजचाच कुठं नाही, काय सांगा तुम्हाला. आता मी त्या कॅरीमध्ये ती नळी सोडून दिली, पण आता गाड्यावाल्याला कोण सांगणार आहे? आता कशा गाड्याचा प्रॉब्लेम सॉल्व करायचा? आता ही बारकी ऐ सायकल खेळायली. आता एक तुम्हाला बारकी दाखवतो. अय बारकी, ऐ. हा बाई, सायकल खेळती रोज. हो, जेवली का? जेवली? चहा पिला? चहा पिला? ही आहे बारकी. हो म्हणाली चहा पिलाय. तिच्या ह्याच्यावर बसली ती, गाडीवर बसली. हा, हे आला. हा, चहा पाणी झाली का तुम्ही?
हा, झाली ना.
काय काय केलं का?
चहा, नाश्ता पाणी सब किया, नाश्ता किया, सब किया.
हाँ? बापरे. हा. लय मजा आणली ना मग तर.
माझ्या आमची काकून माझ्या आमची एवढी आमची पित्त माझ्या आला गाडी आमची नाही तुझ्या.
हा, यानं नाईटला गाडी हाणली. आता माया संग चाल, आता पाणी मारायला.
चला.
आपण पाणी मारू.
हे लोन झाला आहे.
तर कसा हा हा रोड झाला, तू बोल बर काहीतरी.
लोन झाला आहे लय मस्तपणे. पैसे देईल याला 1.5 लाख करोड. कमेंट करो इस शेअर.
लाईक शेअर करा म्हणतोय आवडल्यास आणि सबस्क्रायबर करा. छोटे आहेत आम्ही, कामगारच वर्गातून आहेत, काही कंपनीतच आहेत. हे बघा, आमच्या पाठीमागं सगळ्या कंपनीचा एरिया आहे.
इथे देखा, पाणी चालू आहे पाणी.
हो, आता हे पाणी देतोय मी. मला कॅऱ्या भरायच्यात.
मी इथे उभा आहे.